तर नमस्कार मित्रांनो, आज आपला 75 डेजचा 30वा दिवस आहे आणि 30व्या दिवशी आपण जंजिराला एक्सप्लोअर करणार आहोत. तर janjira जाण्यासाठी बोट ही राजापुरी गावातून लागते आणि ही गर्दी बघा, एवढी गर्दी आहे मित्रांनो. तर टोटल आपला खर्च झाला सकाळपासून 120 रुपये हे तिकीट 100 रुपयाचं आणि 20 रुपये पार्किंग. मोकार गर्दी. शाळेची सर आली. कोणत्या शाळेतून आली?
सोमटन.
हा,
सोमटन.
कुठून?
येवला तालुका.
येवला तालुका,
नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्हा का? हा घरी खोटं सांगतो बरं का, मुंबईलाही म्हणतो. मित्रांनो, आणि हे बघा, हे शाळेचे सर आणि हे नाशिकचे मित्र.
किती लोक आहे?
एकटाच आहे, एकटाच आहे मी.
मग आता ब्लॉग मध्ये
युट्यूबला जाऊन आपण दिसतंय कुठं पण काळे दिसतंय सगळे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, नमो पार्वती पत हर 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 हर
जय, जय शिवाजी, जय शिवाजी. महादेव, महादेव.
को रोकने के लिए यहाँ पे फिशरमैन लोग रहने के उनके साथ में एग्रीमेंट किया. दरगाह के सामने 3 टावर खड़े किए. उसके बाद अपनी प्रोटेक्शन के लिए, अपनी हिफाजत के लिए इतना बड़ा किला बनाया. किले का बांधकाम शुरू किया 1118, 1118, 1140 में बन के कंप्लीट हो गया. मतलब उस ज़माने में इस किले को बनाने के लिए 22 साल लग गए. 22 बुरुज बनाए, 22 वॉच टावर बनाए. ये किला किसी ने जीता नहीं, अजिंक्य किला है. बाहर से देखो जो सर्कल नजर आ रहा है ना गोल वाले, इसको बुरुज बोलते हैं. ऐसे 22 बुरुज बने हैं. ऊपर का हिस्सा हमला करने की जगह, उसके नीचे वॉच टावर, उसके नीचे बारूद खाना, 3 फ्लोर के अंदर किला बना.
समंदर के अंदर 6 घंटा हाई टाइड, 6 घंटा लो टाइड, भरती रहता है, वटी रहता है। हाई टाइड में अंदर काम करने के, लो टाइड में इन लोग बाहर का फाउंडेशन का काम करने के। जो तारीख बताया 1118 1140, ये अरबिक तारीख है, इंग्लिश तारीख के हिसाब से देखने जाएंगे तो 1490 बन जाता है। किला जीतने के लिए कानूची अंग्रेज, चिमाजी अप्पा, पेशवे दुआमाई, किसी ने किला नहीं जीता। संभाजी राजा भी किला जीतने आए, ये किला नहीं मिला। आगे वाला किला देखो, नजर आ रहा ना आप लोगों को, वो मिला जिसका नाम रखा पद्मदुर्ग।
पद्मदुर्ग
लेकिन वहां से हमला करके इस किले को जीतना पॉसिबल नहीं था। रायगढ़ के ऊपर अटैक हो गया, रायगढ़ बचाने के लिए चले गए, यहाँ पे पलट के नहीं आए। सिद्दी लोगों ने उस किले को अपने ताबे में लिया, उसका नाम रखा कासा किला। अब वो कासा फोर्ट पद्मदुर्ग के नाम से मशहूर है। 6 से 7 किलोमीटर की दूरी पे 11 से 12 एकड़ में बना, ये 22 एकड़ में बना है। जब आप लोग किले के अंदर एंटर करेंगे ना, सामने आप लोग दरगाह नजर आएंगे। जैसे मुंबई में हाजी अली हाजी मलंग है, 5 पीर बाबा के नाम से मशहूर है। इन लोगों ने इतनी बड़ी जो हुकूमत चलाई, अपने नाम से या अपने बच्चों के नाम से नहीं चलाई, उस दरगाह के नाम से चलाई। पंजतन पाँच पीर रियासत हफ्साने जजीरा इनकी हुकूमत का टाइटल था। अभी आप लोग नाम सुन के आए murud janjira, इसका रियल नाम है हफ्साने जजीरा। जितना भी आइलैंड होता है ना, अरबिक लैंग्वेज के अंदर जजीरा बोला जाता है। ये अफ्रीकी लोग थे, इनको हबशी बोला जाता है, मतलब हफ्साने लोगों का जजीरा रिपीट होके janjira हो गया। दरगाह से राइट मार के जब आप लोग किले के टेरिस के ऊपर जाएंगे ना, वहाँ पे आप लोग।
हा राजमार्ग आहे मित्रांनो, महामार्ग. गर्दीमुळे एकदम परिस्थिती बिकट झाली. मंदिरात रांग कशी लागते तसं झालंय सगळं. त्याच्या महादरवाजाच्या इथे आपण janjira किल्ल्याच्या महादरवाजाच्या इथे, हे बघा इथे महादरवाजा आहे. आणि काल जसं आपण बघितलंय बघा, दगड झिजतात आहे मित्रांनो, पण दगडाचं जे मिश्रण आहे ते नाही झिजत आहे. दरवाजा अजून शाबूत आहे मित्रांनो, पूर्ण दरवाजा शाबूत आहे. किल्ल्यामध्ये आपण एंटर केलेलं आहे आणि खूप मोठा असा किल्ला आहे. कुठे फिरावं काय फिरावं तेच काय समजत नाही. तर आपण असं परत प्रदक्षिणा चालू करू आपण नेहमीप्रमाणे आणि मग परत रिटर्न येऊ असं. ओके, तर खाली उतरा. इथून आपण चढलो वरती. मला वाटलं वरती यायला जागा असेल, वरती यायला काय जागा नाही काही. तर अशी खूप टाकी आहे तिथं, एकच नाही आहे. मोटरीचा आवाज कुठून होतो? मोटरीने पाणी ओढलं जाते वाटतं. एक मोठा पाण्याचा टाका आहे इथे. तर खूप मोठं साम्राज्य आहे हे आणि याच्या आतमध्येच सगळं केलं जायचं. म्हणजे एक आतमध्ये शहरच आपण बोलू शकतो की आतमध्ये शहर आहे पूर्ण एक.
आल्याच्या नंतर इथे एक गुफा टाईप दिसते काहीतरी. तर इथून काय हेच येण्याचा मार्ग आहे हा. आणि ह्याच्यावरती हे काहीतरी आहे, रूम आहे छोटीशी, आणि त्याच्यावरती तर बोटमध्ये भेटल्यानं इन्फॉर्मेशननुसार इथे खूप साऱ्या जागा अशा आहेत की त्या तिथे आपण जाऊ नाही शकत झाडे झुडपांमुळे. वरती जाऊया आपण तटबंदीवर. तटबंदीवर गेल्याशिवाय काहीच नाही समजणार. इथे एक रूम सुद्धा महादरवाजाच्या इथे, म्हणजे इथून आक्रमण करण्यासाठी असावं. आणि इथून सरळ ज्या पायरी मार्ग आहे तो दिसतो आपल्याला. अशी गोष्ट आहे. तिथे जरा वादविवाद झाले बोटीवाल्यासोबत आपले. तिची रेंज काहीतरी 6 किलोमीटर सांगितली. तोफीचं नाव आहे कलाल बांगडी. आणि इथून बारूदसाठीच आहे. आणि अजून खूप मोठ्या मोठ्या तोफी आहेत तिथं, बघू शकता. हे बघा, माणसाचा तोंडाचा आकार आहे या तोफीला. खूप मोठ्या तोफी आहेत, खूप गर्दी पण आहे. आणि तर बोलतात सिद्धी जोहरनी ह्या ज्या तोफा आणल्या मोठ्या मोठ्या, या एक एक बांगडी त्याची आणली आहे बघा. ही एक बांगडी, असे एक एक बांगडी आणली. मग त्याला इकडं वरती आल्याच्या नंतर जॉईन केली, कारण ह्या खूप मोठ्या जड तोफा आहेत, या डायरेक्ट आणणं इम्पॉसिबल आहे, म्हणून अशा बांगड्या बांगड्या आणल्या. त्याच्यावर पण तुम्हाला दिसायला भेटेल. बांगड्या बांगड्या आणल्या आणि नंतर वर आल्यावर या जागेवर ठेवल्यावर मग त्या जॉईन केल्यात. हे बघा की त्या वास्तू इथे तुटलेल्या अवस्थेमध्ये. तर इकडनं आतमध्ये आल्यावर अजून एक मोठा बुरुज आपल्याला बघा. 22 बुरुज आहेत मित्रांनो, 22 बुरुज आहेत. 22 बुरुजावर 500च्या वर तोफा होत्या, पण आता खूप कमी तोफा राहिल्यात, काहीतरी 64च तोफा आहेत. 22 बुरुजांवर आपण फिरणार आहोत. त्या बुरुजावर आलो आपण. या बुरुजावर काय तोफा वगैरे ठेवलेल्या नाही आहेत, बट खूप मोठा आहे असा हा janjira killa आणि छान वाटतंय. पण जर समजा मराठ्यांनी हा किल्ला जर जिंकला असता, आधी हा किल्ला मराठ्यांकडेच होता, नंतर मग सिद्धी जोहरने कटकारस्थान करून हा किल्ला जिंकला असं मला काल पद्मदुर्गावर ते जे आले होते ग्रुप, जिथे आपण ऐकत होतो, त्यांनी सांगितलं. की हा किल्ला आपल्याकडे होता, नंतर त्याच्याकडे राजा कोळी म्हणून इथं कोणतरी पहिले राज करायचा, त्याच्याकडनं हा किल्ला हिसकावून घेतला असं मला त्यांनी सांगितलं. राणीमहल नाही, दारुगोळ्याचं कोठार हे बघा, हे एवढं मोठं दारुगोळ्याचं कोठार आहे आणि इथं सुद्धा तोफा ठेवला जायचे. दिसतात ना, हे जो वरचा भाग आहे हा बुरुजचा भाग आहे पूर्ण, आणि या बुरुजावर तोफा वगैरे ठेवला जायचा. आणि खाली जे तुम्हाला रूम्स दिसतात छोटे छोटे, हे पूर्ण दारुगोळ्याचं कोठार आहे. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे 3 टप्प्यामध्ये हा जो किल्ला आहे तो 3 टप्प्यांमध्ये, हा जो वरचा भाग आहे या भागावर पूर्ण तोफा वगैरे ठेवलेल्या असतात, म्हणजे मावळे वगैरे म्हणजे जे काय असतील ते. आणि हा जो पट्टा आहे, ह्याच्यामध्ये पूर्ण दारुगोळ्याचं कोठार. आणि हा जो तिसरा पट्टा आहे, हा तिसरा पट्टा ह्याच्यामध्ये वाडे, राजमहाल, राहण्याचे ठिकाण, पाण्याचे टाके असे आहेत. म्हणजे 3 टप्पे आहेत. हा एक खालचा, हा दारुगोळ्याचा कोठार आणि हे वरचं जे आहे ते तोफ. 3 टप्प्यांमध्ये हा किल्ला आहे. मित्रांनो हे बघा, हे दारुगोळ्याच्या कोठारने इकडनं असं आपण आतमध्ये आलो. हे बघा इथे संडास आहे आणि हवा यायला जायला, म्हणजे स्वच्छतागृह आहे. स्वच्छतागृह प्लस स्नानगृह सुद्धा असू शकतो. तर आपल्याला खूप वेळ लागेल, आपल्याला टाईम दिला आहे त्यांनी 45 मिनिटामध्ये आपल्याला परत बोटीकडे जायचं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे बघा वरती बुरुज आहे आपल्या, जिथे आपण तोफा ठेवल्यात त्या, आणि इथं सुद्धा तोफा असणार आहे. आणि हे जे हे दारुगोळ्याचं कोठार प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असं बघायला भेटेल बघा. म्हणजे खूप मजबूत असा हा किल्ला असणार आहे, एकदम मजबूत किल्ला. पद्मदुर्गाला तुम्ही एवढं नसाल बघितलं, कारण पद्मदुर्ग आपल्याला बांधण्यासाठी पण खूप अडचण आली. या किल्ल्याला एकदम फुरसतमध्ये बांधले, दरवाजाला पूर्ण झाकून टाकले. सुंदर असं शिल्प आहे. ते काहीतरी खड्डा आहे कसला तरी, आणि हे स्नानगृह आहे वाटतं, स्नानगृहच असावं. खाली आपण आलो तर हे काहीतरी एक दरवाजाच असावा बघा. ह्या दरवाजाला झाकून टाकले आत्ताच. इथून असं आपण खाली आलो.
आणि इथे पण एक रूम आहे. आता 3-4 दिवस झाले समुद्री किल्ले चालू आहेत. 3-4 नाही, 3 दिवस झाले, तिसरा दिवस आहे. भाई ट्रेकिंगची सवय मोडली नाही पाहिजे. हे काय पोरे कुठून आले तुम्ही?
ये भाई लोग
तू गप रे, तू पोरींसोबत पुढे गेला निघून.
आम्हाला घ्या तुमच्या चॅनल. आम्ही लासलगाव मधील लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा,
कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आलेलो आहे. कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब फॉलो करा.
संचालक येतो, संचालक. कृषी उत्पन्न काय काय शाळेचं नाव काय बोलले?
सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय सोमठाणे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर. वर जाऊया, बघूया काय. अच्छा, हे तलाव आहे मोठं, मोठं तलाव आहे बघा मित्रांनो. तर हे स्वच्छ पाणी मित्रांनो, हे बघा मासे पण आहे तिथे. कचरा करून ठेवल्या लोकांनी, ती वेगळी गोष्ट आहे. खूप सारे मासे आहेत. खूप मोठं तलाव आहे. आणि आता आपण जिथं उभं आहे ते खूप रिस्की आहे, पण येताना आलो पण जाताना भीती वाटते. एक दगड हलला त्याच्यामुळे. इथे गेलो होतो आपण बघ. डोक्यात जर विचार असले ना तर माणूस कुठे पण जातो. आता डोक्यात विचार कसला आहे मी तुम्हाला सांगतो. तिथे महादरवाजा आहे आणि हा पूर्ण किल्ल्याच्या आपण वरती आलो आहे टोकावर. पूर्ण प्रदक्षिणा आपण कंप्लीट केली. तर तुम्हाला ती गोष्ट सांगायची होती ती राहिलीच. बोटीमधून येताना जी इन्फॉर्मेशन दिली जाते ती कोळ्यांचा कत्तल केल्याच्या नंतरची इन्फॉर्मेशन दिली जाते. म्हणजे सिद्धीने हा किल्ला बांधला नाही असं नाही, सिद्धीची राजवट होती, त्यांनी हा किल्ला बांधला, त्याच्यावर काय वाद नाही. बट कसा बांधला आणि का बांधला आणि काय करून बांधलं हे ते लोकं सांगत नाही. तर हे मी तुम्हाला सांगतो. तर जो रामकोळी म्हणून इथं जो वस्ती होती, पूर्ण कोळ्यांची वस्ती होती, या पूर्ण बेटावर कोळ्यांची वस्ती होती आणि ती मच्छीमार करायची, व्यापारसुद्धा करायची. तर लुटेरे इथे यायचे आणि लुटमार करून जायचे, कारण होती धनसंपत्ती होती, म्हणजे ही कोळी जी वस्ती होती त्याच्याकडे धनसंपत्ती खूप होती. तर जो म्हणजे लुटमार करायचे म्हणून जे रामकोळी त्यांनी ठाणेदाराची परमिशन घेऊन इथे एक ओडक्यांची तटबंदी बांधली, म्हणजे एक छोटा किल्ला बांधला थोडक्यात, पण तो लाकडी किल्ला, एवढा मजबूत नाही, का तर फक्त सुरक्षेसाठी. तर ते बांधल्याच्या नंतर जो पीर खान आहे, जो निजामचा आहे पीर खान, तो इथं आला आणि त्यांनी विषबाधा केली, म्हणजे व्यापार करायचा म्हणून हेतू आला आणि त्या येऊन विषबाधा केली पूर्ण आणि कोळ्या लोकांची कत्तल केली रात्रीत. आणि जो रामकोली होता त्याला बांधून ठेवलं आणि त्याला खूप त्रास दिला, जसं आपला संभाजी महाराजला त्रास दिला त्याचप्रमाणे त्याला त्रास दिला आणि त्याला म्हणजे जो मुघल निजाम जो धर्म आहे, म्हणजे जो मुस्लिम धर्म आहे तो स्वीकारायला त्याला भाग पाडलं, पण तो त्याने काय ऐकलं नाही, म्हणून त्याची शिरच्छेद करून टाकलं, म्हणजे त्याला मारून टाकलं, संपून टाकलं. मग या किल्ल्याची उभारणी झाली. त्याच्यानंतर मग सिद्धी आले, या सिद्धीने किल्ल्याची उभारणी चालू केली. मग नंतर 1500मध्ये हा किल्ला बांधून तयार झाला. त्याच्यानंतर ती जे बोलतात म्हणजे किल्ला बांधला किंवा किल्ला अजिंक्य या सगळ्या गोष्टी, तर तो किल्ला बांधला खरा ह्यांनी, आणि तो दगड जो आहे जो महादरवाजाच्या वरती तो पण त्यांनीच टाकला, तिथे नाव टाकले की किल्ला बांधला. पण जो ओडक्यांचा किल्ला आहे म्हणजे जो लाकडी किल्ला आहे तो रामकोळी म्हणजे आपल्या हिंदू धर्माने म्हणजे महाराष्ट्रातल्या एका माणसाने कोळीनी हा इथं किल्ला बांधला आहे. तर मला नाही असं वाटत की हा किल्ला अजिंक्य आहे, ह्या किल्ल्याला अजिंक्य नाही बोलू शकत. काल पण पद्मदुर्गावर त्या दादाने तेच सांगितले की हा किल्ला अजिंक्य नाही. जो रामकोळी, मला नाव नव्हतं आठवत, रामकोळी त्यांनी इथं पहिले लाकडी किल्ला बांधला. त्याच्यानंतर मग सिद्धींनी फितुरी करून किंवा कत्तल करून, निजामनी कत्तल करून फितुरी करून इथं हा किल्ला बांधला. आणि हा किल्ला नंतर मग महाराजांनी जिंकण्याचा खूप प्रयत्न केला, संभाजी महाराजांनी पण खूप प्रयत्न केला, पण नाही जिंकता आला. कारण रायगडवर जेव्हा संभाजी महाराजांनी थोडक्यात हा किल्ला घेतला होता, जेव्हा जेव्हा शिवाजी महाराज संभाजी महाराज ह्या किल्ल्यावर यायचे तेव्हा तेव्हा रायगडवर आक्रमण करायचे, किंवा जो आपला भिवंडी इकडचा जो पूर्ण आपला किनारपट्टा जो होता म्हणजे जे आपलं आरमार होतं त्याच्यावर आक्रमण करायचे, मग इथून आपल्याला जावं लागायचं परत. तर हा किल्ला घेतला होता संभाजी महाराजांनी, थोडक्यात वाचलाय. तर अशा काही गोष्टी त्या लोक नाही सांगत. जे मराठी लोक आहेत त्यांनी इन्फॉर्मेशन घ्यायची, किंवा ते जेव्हा इन्फॉर्मेशन सांगत असेल तेव्हा त्यांना बोलायचं की इन्फॉर्मेशन खोटी आहे, तुम्ही खरी इन्फॉर्मेशन सांगा. मी बोललो पण ते खूप जण होते त्याच्यामुळे त्यांनी मला 4-5 जणांनी बोलून नाही दिलं. आणि आपलेच मराठी लोक बोटीमध्ये बसले होते ते सुद्धा नाही काय बोलले. तर ठीक आहे, ह्या गोष्टी होतच राहतील बस. आणि आता आपण निघूया, किल्ला आपला पूर्ण कंप्लीट झाला आहे. आणि जे पाणी गोड्या पाण्याचे जे टाकं आहे हे खूप स्वच्छ आहे मित्रांनो. आणि दगडांमध्ये पाणी मुरून मुरून हे खाऱ्या पाण्याचं गोडं पाणी होतं. आणि असे 2 टाके तिथे जे पिण्यायोग्य आहेत. आणि कलाल बांगडी ही जी मोठी तोफ आहे ही सिद्धीने आणली इथे. आणि ती तोफ एवढ्या कडकडत्या उन्हामध्ये सुद्धा थंड असते. अशा काही इन्फॉर्मेटिव्ह आहे तिथं. एक सुरंग पण होती किनारपट्टीवर जाण्यासाठी, त्या किनारपट्टीवर जाण्यासाठी, बट ती सुरंग इंग्रजांनी मोडीस काढली. मी तर म्हणतो इंग्रजच सगळ्यात जास्त मोठे बावळट होते इथे. खूप सारे नासधूस केली इंग्रजांनी महाराष्ट्रात, पूर्ण भारतातच. तर आपण निघूया बोटीकडे.
ते काय माहिती आहे का, ह्यांनी आपल्याकडे फक्त 40 मिनटं झालेत. 40 मिनटामध्ये हा किल्ला कवर होणं इम्पॉसिबल आहे. आणि हे बोटीत चढताना सुद्धा बोलतात व्हिडिओ व्हिडिओ सगळं बंद करा. व्हिडिओ काढली तर मग सत्य बाहेर येईल ना. मुस्लिम बांधच आहे, मुस्लिम बांधाचेच आहे आपले. हा राज दरबार आहे, हा पडलेला आहे पूर्ण. इथे नाही जाऊ शकलो आपण, आपल्याला लेट झालाय म्हणून. इथून आता आपण परत रिटर्न होणार आहोत. ब्लॉग आपण एंड करणार आहे. जेव्हा आपण तिकडे सुखरूप पोहोचू बोटीने तेव्हा. जरा वादविवाद झालाय छोटासा, तिकडे सुखरूप पोहोचलो तुम्हाला सांगतो सगळं. मित्रांनो बघा, आपण आता खोरे बंदरवर आलेलो आहे. ते जे बंदर होतं ते त्या बंदराचं नाव आपल्याला नाही माहिती.
राजपुरी बंदर.
हा राजपुरी बंदर ते तिकडे आहे त्या साईडला. आणि ह्या साईडला घाट चढायच्या आधी एक लेफ्ट टर्न लागतं तुम्हाला, लेफ्ट टर्न राईट टर्न लागतं.
Right right.
राईट टर्नमधून आतमध्ये आले की खोरे बंदर आहे. तर इथून जे जाणारे बोटी आहेत तर त्याच्यावर दोन बोटी अशा आहेत की ज्याच्यावर आपल्या छत्रपती शिवाजी, काय आहे त्या बोटींचं नाव,
राजे छत्रपती.
राजे छत्रपती बोटीचं नाव आहे. तर त्याच्यावर खरी इन्फॉर्मेशन पहिल्यापासून सांगितली जाते, जी राम पाटील जी जे कोळी लोकांची कत्तल केली त्याच्यापासून सगळी गोष्ट सांगितली जाते. तर ह्या काकांच्या बोटी आहेत त्या, तर तुम्ही काय सांगू शकता?
आमच्याच, माझी नाही, आमच्याच ग्रुपमधले आहे.
हां हां, तुमच्या ग्रुपमधले बोटी.
हां, तुम्ही जर तिथं आलात तर तुम्हाला इन्फॉर्मेशन त्या बोटीमध्ये आमची लोक ते देतील पूर्ण.
हां, तर तुम्ही सांगा ना पूर्ण पहिल्यापासून.
हां ना, मी काय सांगतो, मी काय बोटीवाला भूषण इकडे एक मिनिट. कसे आहे त्या बोटीमध्ये बसल्यानंतर सांगतील ते सगळं.
तर तिकडे त्यांच्या बोटी आहेत,
असं आहे, म्हणजे नंतर येणारे जे लोक आहेत त्यांना.
तिकडे त्यांच्या बोटी आहेत. तर अशी सगळी गोष्ट आहे. तर तुम्ही खोरे बंदरवर पण या, तिकडे पण जा, असं नाही त्यांच्या पोटावर पाय द्या, तिकडे पण जा.
हां, तिकडे पण जा.
पण इथून जे जाणारे बोटी आहेत,
आणि खोरा बंदर कसं म्हणजे इथं पाण्याच्या ह्याच्यावर असतं, पाणी कधी ओढला तर बंद पण होतं, असं आहे पण सांगा.
हां म्हणजे पाणी ओट बंद, हा ओट भरतीमध्ये कधी कधी हा बंदर बंद पण असतो.
ओट भरतीमुळे हा कधी कधी स्पॉट बंद होतं.
इथे पण जावा, तिकडे पण जावा, पण इकडे पण येण्याचा प्रयत्न करा.
आपल्या बोटीचं नाव काय? राजे छत्रपती.
राजे छत्रपती, तुम्ही मालक.
हां, हे चालून ड्रायव्हर. ड्रायव्हर.
तर हे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, यांचा नंबर मी तुम्हाला देईन डिस्क्रिप्शनमध्ये.
युट्यूबला.
आणि नेक्स्ट टाइम आपण तिकडेच.
स्वतःच्या.
तर आपला janjira killa प्रॉपर कंप्लीट झालेला आहे. जरा वादविवाद झाले पण आपण सॉल्ट आउट केलं. काय काय बोलतोय.
काही विषय नाही बाबा.
तर हे नाशिकचे मित्र आहेत आपले, RJ Som तुम्हाला माहितीच असेल, त्यांच्या इकडचे आहेत. आणि कंप्लीट झालं आहे फोर्ट. तर आपण व्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट उद्या, एकतर कोरलाई गडावर नाहीतर मग कुलाबा किल्ल्यावर. तोपर्यंत जय शिवराय, thank you, bye bye.